परत एकदा बघाव.
सुटला मानेवाडीकरांच्या भव्य देव मैदानातला शेवटचा गट क्रमांक 35 सुटला आणि 35 मध्ये लढत चालू झाली.
शेवटचा गट पळतोय 35 आणि 35 मध्ये सुंदर अशी लढत आहे. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. आड्याला मोरा आहे आणि पड्याला सोन्या आहे. गड क्रमांक 35चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्रीनाथ मोजगाव प्रसन्न कुमारी ओवी अक्षय खरात शिंगाडवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. आता उजवीला पळाला शिरसवस्ती खटावकरांचा गलास पळाला. गलास सोबत कोण पळाला तेवढं नाव सांगून जावा. या
पिस्टन दारपुडीचा
तालीम संघ दारपोडीकरांचा पिस्टन पळाला. सुंदर गाडी सेमीला बाद गेली. सोन्याडावर खटावकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं सोन्याडावर चालती अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. गलास आणि पिस्टनची गाडी.
हा कार्लोस पैलवान.